महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते वीस मार्च कालावधीत वीस ते तीस टक्के डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा पाच टक्के डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर चार, पडतानी कॉम्प्लेक्स, डी एम मुळे जवळ, संगमनेर. सत्त्याण्णव तीस सत्तर पस्तीस चोपन्न. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये उमेदवारांच्या प्रचारादरम्यान सोशल मीडियाद्वारे बदनामी करणं, अफवा पसरवणं, द्वेषपूर्ण संदेश, खोटे संदेश तसेच प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियाद्वारे प्रसारित होणाऱ्या फेक न्यूज ह्या कायद्यानं गुन्हा असून अशा प्रकारचे संदेश आणि अफवा पसरून दोन समाजामध्ये, गटामध्ये तेढ निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी सायबर पोलीस स्टेशन अहमदनगर यांच्याकडून सोशल मीडियावर नजर ठेवली जाणार आहे आणि अफवा पसरवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेमध्ये पार पडण्यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून सर्व नागरिकांना आवाहन केलं गेलंय. तर फेक न्यूज संदर्भात तक्रार देण्यासाठी अहमदनगर जिल्हा पोलीस दलाकडून एक्क्याण्णव छप्पन्न त्रेचाळीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी हा मोबाईल क्रमांक प्रसारित करण्यात येत असून या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप सुविधा उपलब्ध असणार आहे. तरी नागरिकांनी आपल्या तक्रारी या क्रमांकावर पाठवाव्यात. प्राप्त तक्रारीवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं पत्रक जिल्हा पोलीस दलाकडून काढलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.